नमस्कार मंडळी, मी राज सुपल. पुन्हा एकदा Malvani धुरळा चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत असा. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात येलाच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात असा तो. तर आज तारीख असा पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. आज असा वायंगवडे गावातील श्रीदेव वशिक मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जत्रा पूर्ण कव्हर करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी करणारच असे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर आता आपण जाऊया वायंगवडे गावातील श्रीदेव वशिक मंदिरात. तर चला जत्रेक.
नमन तुला.
अगरबत्ती घे.
तुकार झाले तुकार झाले तुकार झाले लप लप तोंडाले हसत येई अंगणी, देवा नाचत येई अंगणी. आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया.
स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिं सेव्रं लेण्याद्रिं गिरिजात्मजं स्वरदं विघ्नेश्वरं ओझरं
बोला पुंडलिक वरदे. अवतावरी शारदा तो विना, अवतावरी शारदा, अवतावरी शारदा, अवतावरी शारदा, संधी धडकतो विना, हसत येई अंगणी, देवा नाचत येई अंगणी. आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला गणराया.
मोठे दोन फणींद्र बरवा बाळी शशी शोभतो हस्ती अंकुशलड्डु पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागुर्या ऋणजुनू प्रेमे परा नाचतो.
धन्य धन्य जन्म जाता, धन्य धन्य जन्म जाता, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, धन्य धन्य जन्म जाता, धन्य धन्य जन्म जाता, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, जय देव पंढरीची, जय देव पंढरीची, तुकोने दितो वारीची, तुकोने दितो वारीची, धन्य धन्य जन्म जाता, धन्य धन्य जन्म जाता, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेन्द्रया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरवती ख्याता जया गण्डकी पूर्ण पूर्ण।
आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकी, सदा नाम गाय मुखी, सदा नाम गाय मुखी, धन्य धन्य जन्म जाता, धन्य धन्य जन्म जाता, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, धन्य धन्य जन्म जाता, धन्य जन्म जाता, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा, वारकरी पंढरीचा.
रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचरजमु रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामं सदा सोऽस्म्यहो रामेति.
बोला.
देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार. जाऊन बैसला गडावर, जाऊन बैसला गडावर, जाऊन बैसला गडावर. देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार, देव शिवाचा अवतार. जाऊन बैसला गडावर, जाऊन बैसला गडावर, जाऊन बैसला गडावर.
या कुन्देन तुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रान्विता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिर्देवे सदा वंदिता सा मां पातु सरस्वती.
पुंडलिक वरदे. शिवा तळमळे तुझ्याच साठी कोठ मला भेटसी, कोठ मला भेटसी. अनंत युगाच्या नारायणा रे कोठ मला भेटसी. अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटसी. अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटसी. मनी इंदोळे तुझा भेटाय, मनी इंदोळे, मनी इंदोळे तुझा भेटाय, इच्छा मम इच्छा मम ऐसी अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेटसी. अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेट. अनंत युगाच्या नारायणा रे कोठे मला भेट.
नेत्री दोन हिरे प्रकाश दिसले अत्यंत ते साजिरे माता ते निजपार्श्वे धरिले सर्वांकुरांचे पुढे महादेव मनोरथे हरे.
भव सागरी तरण्याला जन हो नारायण बोला, जन हो नारायण बोला, जन हो नारायण बोला. भव सागरी तरण्याला, भव सागरी तरण्याला जन हो नारायण बोला, जन हो नारायण बोला, जन हो नारायण बोला. काम क्रोध है षडरी पुजोडा, काम क्रोध है षडरी पुजोडा, भवबंधन तोडा, जन हो नारायण बोला, जन हो नारायण बोला, जन हो नारायण बोला.
राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निचिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणा सम्या देजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्री.
बळपाठीशी प्रचंड स्वामी बळपाठीशी मी आहे रे मना शीतल हो रे मना, हो रे मना, शीतल हो रे मना. प्रचंड स्वामी बळपाठीशी, प्रचंड स्वामी बळपाठीशी मी आहे रे मना, शीतल हो रे मना, शीतल हो रे मना, शीतल हो रे मना.
दूत हे स्मतगामी, असाध्य अवधूत हे स्मतगामी, असं कैसक्य करतील स्वामी, असं कैसक्य करतील स्वामी, प्रचंड स्वामी बळपाठीशी, प्रचंड स्वामी बळपाठीशी, नित्य आहे रे मना, नित्य आहे रे रे मना, प्रसन्न हो रे मना, निर्भय हो रे मना, प्रसन्न हो रे मना.
कौस्तुभं नवमौक्तिकं रेणुकरे सर्वाङ्गे हरिचंदनं सुललितं वंदे
स्वामी कृपा कधी करणा, स्वामी कृपा कधी करणा, स्वामी कृपा कधी करणा, तव चरणाचे दर्शन आम्हा, तव चरणाचे, तव चरणाचे, तव चरणाचे दर्शन आम्हा, पुन्हा कधी घडणार, स्वामी कृपा कधी करणा, स्वामी कृपा कधी करणा, स्वामी कृपा कधी करणा. मी अपराधी पापी तापी, मी अपराधी पापी तापी, अहंकारयुत न संतापी, अहंकारयुत न संतापी, दीनपतितया तव बाळाला, दीनपतितया तव बाळाला, उरी कधी धरणा, स्वामी कृपा कधी करणा, स्वामी कृपा कधी करणा, स्वामी कृपा कधी करणा, तव चरणाचे दर्शन आम्हा, तव चरणाचे, तव चरणाचे, तव चरणाचे दर्शन आम्हा, पुन्हा कधी घडणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी करणार.
मोठे दोन दगडी बलिंद बरवा बाळी शोभतो हस्ती अंकुशलड्डुपद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागऱ्या रुणझुणू प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश दो.
बोला पुंडलिक वरदे.
तर मंडळी, प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे आणि थोड्याच वेळात दशावतारी नाटक पण सुरू होताला. तोपर्यंत आपण बघूया जत्रेत कोणकोणती दुकानं लागली आहेत. चला.